होऊ द्या चर्चा या कार्यक्रमात आपण आज इथे आलेलो आहोत. शिर्डी मतदारसंघामध्ये अकोले या विभागामध्ये आपण आलेलो आहोत. तर आज आपण अकोले बसस्टँड या इथे आलेलो आहोत आणि येथील नागरिकांचं या निवडणुकीबाबत त्यांचं काय मत आहे, आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
मोदीचं सरकार पाहिजे. मोदी.
मोदी सरकार पाहिजे.
हो.
काय म्हणजे मोदी सरकारने काय काय कामं केलीत असं वाटतं तुम्हाला?
काम त्यांनी चांगलेच केले. आपलं पाकिस्तानचा विषय घ्यायचा, इकडून मागच्या काळात कधीच असं घडलं नाही, बरोबर आहे. त्यांनी घडवलं, 12 दिवसात बदला घेतला त्यांनी.
जे काही शेतकऱ्यांना ते कर्जमाफी देणार होते, ती शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली आहे का?
शेतकऱ्यांची माफीच नाही आहे. शेतकऱ्यांना कर्ज कमी आहे, पण हे मोठे लोक आहेत ना, त्यांना कर्ज जादा आहे. ते म्हणतात आम्हाला माफी पाहिजे, शेतकऱ्याला काहीच भेटत नाही आहे.
आणि मध्यंतरी आता 2000 5000 रुपये खात्यावर येणार असं म्हटले होते, तर त्यातले काही तुम्हाला पैसे आले आहेत का खात्यावर?
हा, काय आलेत काय आले नाही, पण ते येणार.
एकंदरीत विषय असा आहे, ह्या सरकारचं लक्ष शेतकऱ्यावर नाही, ह्या सरकारचं लक्ष बड्या लोकांवर आहे, कंपनीवाल्यांवर लक्ष आहे. शेतकऱ्याचा माल स्वस्त केला, खतं औषधं सगळी महाग झाली, तेव्हा शेतकरी संपलेला आहे या 5 वर्षामध्ये. तेव्हा नेमकं काय करावा, बावचळल्यासारखी गंमत झाली शेतकऱ्याला आज.
म्हणजे मग आता जर ह्या सरकारने काही कामं केलेली नाही, मग आता आपल्या पुढे काय, म्हणजे आपण कोणाला मतदान केलं पाहिजे, कोण आणलं पाहिजे?
विषय असा आहे, जिव्हाळ्याचा प्रश्न असा आहे, जो गरिबाकडे लक्ष देणारा पक्ष आहे काँग्रेस, यालाच निवडून द्यावा असं माझं मत आहे.
म्हणजे काँग्रेसनी इतके वर्ष आपल्यावर सत्ता होती, मग काँग्रेसनी कोणती कोणती कामं चांगली केली शेतकऱ्यांसाठी?
हां, शेतकऱ्यांसाठी कामं अशी केली, मालाची निर्यात बाहेर करत होती, हे मालाची निर्यात शेतकऱ्याची बाहेर करीत नाहीत. हे फक्त शेतकऱ्याचा माल स्वस्त मोठ्या लोकांना खायला कसा मिळेल हे नियोजन आहे त्या बाकीच्या लोकांचं. नोटबंदी केली, पैशावाल्याला पैसे ते कर्जमाफी त्यांनाच केली.
या नोटबंदीचा आपल्याला काही तोटा झाला का? म्हणजे सर्वसामान्य माणसाला याचा काय तोटा झाला?
अहो तोटा म्हणजे आज शेतकऱ्याची इतकी चणचण आहे का त्याला खर्चायला पैसा नाही, त्याच्या मालाला बाजार नाही, त्याच्यामुळे खतं मागली, औषधं मागली, तुम्हाला सांगतो पुन्हा मजूर मागला, शेतकऱ्याला शेती होत नाही आणि ती सगळी घाट्यात आहे आज,
बरं, आता दुष्काळाचं थैमान आता वाढत चाललंय, मग या दुष्काळाच्या बाबतीत हे सरकार काही करतंय का?
वाढत चाललं. अहो ह्या सरकारचं लक्ष दुष्काळाचा काहीच करणार नाही, करीतही नाही, नुसत्या बाता मारणारं सरकार आहे. ॲडव्हर्टाईज करायची कुणाला तरी एका पुरुषाला बाईला हाताशी धरायचं आणि त्यांनी ॲडव्हर्टाईज करायची एवढंच, बाकी काही नाही दुसरं.
बरं,
मोदी सरकारने एक शेतकऱ्यांना मारू नये, शेतकऱ्यांना बाजार द्यावा, अशी हे भाजीपाल्याला, कांद्याला, सगळ्याला बाजार द्यावा. आमचे शेतकरी सगळे हापळून गेलेले.
म्हणजे शेतकऱ्यांच्या मालाला बाजार मिळत नाही.
नाही, शेतकरी कर्जात आहे आज.
म्हणजे
आजी, पण नोटबंदीच्या बाबतीत काय झालं?
नोटबंदीच्या बाबतीत सासूरवासनीचा खेळ झाला आणि ज्यांनी चोरून लपून पुरींनी पैसे ठेवले सगळे फेकले गेले, त्यांना काढता आला नाही.
नाही, मग काळा बाजार तर बाहेर आलाय ना.
काळा बाजार आला बाहेर, पण बायांच्या नुकसानी झाल्या ना. याचा काय विचार केला का मोदी सरकारने?
इकडे दोन सरकार आहे तुमच्या समोर, एक बीजेपीचं आहे आणि एक काँग्रेसचं आहे.
हां,
तुम्ही कोणतं सरकार तुम्हाला वाटतंय की हे चांगलं आहे, आपल्या हिताचं आहे?
मोदी सरकारनं सगळं चांगलं केलं, पण शेतकऱ्यांना मार दिला.
म्हणजे आता जर आपल्यापुढे हे दोन पक्ष आहेत, म्हणजे काँग्रेस आणि बीजेपी, मग कोणता पक्ष यावा असं वाटतं तुम्हाला?
आपल्या मध्य महाराष्ट्रात काँग्रेसच यावा.
खासदार पाहिलं का तुम्ही? खासदार, आपला खासदार कोण आहे?
काय माहिती खासदार लोखंडे, लोखंडे, लोखंड्याला मत होणार आपलं, होणार आमचं.
लोखंडे.
का बरं, काय नेमकं काय कारण आहे?
काही नाही, त्यांनी इथून मागं आमच्या इकडं चांगलं केलं भागामध्ये. समशेरपूर, नाशिक जिल्हा माहेर आहे माझं. जो काम करणार आहे ना तो यायला पाहिजे आणि भाजीपाल्याला बाजार दिला पाहिजे, कांद्याला मार्केट दिलं पाहिजे. का गेल्या वर्षीचे कांद्याचे मार्केट अख्खी कर्जबाजारी, काय करायचं त्या शेतकऱ्यांनी?
राष्ट्रवादीनी इथून मागं 5 वर्षे बाजाराला बाजारभाव वाढून म्हणजे फिक्स करून दिले, बांधून दिले. ते बीजेपीने सगळं केलं तर मोठ्या माणसांसाठी चांगलं केलं. शेतकऱ्याचा पूर्णपणे त्याच्यात तोटा आहे, शेतकऱ्याचा काहीच फायदा नाही. नोटबंदी केली, शेतकऱ्यांना थोडा त्रास झाला, पण काळा पैसा ज्यांचा होता तो बाहेर आला. नोटबंदी मान्य आहे शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांना थोडाफार त्रास सहन केला त्यांनी, पण शेतकऱ्याचा काही याच्यात फायदा नाही नोटबंदीमध्ये.
बरं
शेतकऱ्यांना काळा पैसा नव्हताच मूळ म्हणजे कष्टाचा होता.
बरं, जो काय शिक्षणाचा प्रश्न आहे, या शिक्षणाच्या बद्दल काय वाटतं? या सरकारने जे काही निर्णय घेतले ते योग्य आहेत का?
शिक्षणाबद्दल योग्यच आहे, योग्य शिक्षणाबद्दल, पण नोकरी काय बीजेपीनी कोणाला दिली नाही, राष्ट्रवादीनी कोणाला आली नाही ना. ज्याच्या कष्टाने गेला तो लागला, ज्या राहिला तो राहिला.
हा जो काय दुष्काळ वाढत चाललाय याचा झटका आपल्याला सर्वांनाच बसतोय, मग याबद्दल काय वाटतं तुला?
बसतो.
म्हणजे याच्या आधी दुष्काळ पडलाय, मग राष्ट्रवादीने काय कामं केली आणि बीजेपीने काय कामं केली, याच्यात काय फरक काय वाटतो?
दुष्काळामागे राष्ट्रवादीने काही कामं केलेली नाही आणि बीजेपीने काही कामं केलेली नाही. जे चाललंय ते चाललंयच.
मग राष्ट्रवादी हा आपला पक्ष कसा?
शेतकऱ्यांना बाजारभाव शेतकऱ्यांकडे जास्त बघतो राष्ट्रवादी, बीजेपी हा शेतकऱ्यांकडे जास्त बघत नाही.
मध्यमवर्ग सोडून शेतकरी वगैरे सगळे नाराज आहे. आता मी शेताकडे जातो ना, आता कांद्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये सीझन चालू आहे आणि कांद्याचे व्यापारी काही ना काही भाव मागतात, 6, 6.5 मागतात, 650 रुपये क्विंटलला मागतात आणि ते काही भांडवलाशी जमत नाही. म्हणजे एकरी खर्च येतो 20-25 हजार रुपये आणि उत्पन्न मिळतं काहीतरी 30-32, म्हणजे एवढं करून 5-6 हजार रुपये शेतकऱ्याला मिळतात. आणि परिस्थिती अशी आहे की पाणी नाही आहे आता सध्या, आणि मग हे सर्व शेतीला माल बाजार नाही आहे. हे सर्व भाजपच्या सरकारच्या याच्यामध्ये बाजारभाव काही मिळालेच नाही. शेतीची धूळदाण झालेली आहे. कांद्याला बाजार नाही, कोबला नाही, फ्लावरला नाही, कशालाच बाजार नाही.
मागच्या वेळेस त्यांनी जी आश्वासनं दिली होती त्यातली काही पूर्ण झालीत का?
त्याची काही पूर्तता नाही झाली ना.
काय आश्वासनं दिली?
आश्वासनं भरपूर दिली होती, तुम्हाला हमी बाजार देऊ, शेतकऱ्यांना पेन्शन देऊ. त्याच्यानंतर ते म्हणे जे मुलं शाळेचे मुलं जे आहे शिष्यवृत्ती वेळेवर देत जाऊ, STचे पासेस देऊ, मुलींना STचे पास देऊ, मोफत शिक्षण देऊ आणि घरोघरी पंतप्रधानांना गावोगावी सडक योजना चालू करू. अशा पद्धतीनं त्यांनी पुष्कळ आश्वासनं दिली होती. आणि शेतकऱ्याला 6,000 रुपये देऊ, कर्ज माफ करू. पण पैकी आता तर आमच्या गावामध्ये असं काही कोणाच्या खात्यावर पैसे वर्ग झालेले नाही आहेत अद्याप, म्हणजे कर्जमाफीचे झालेले नाही आणि शेतीच्या संदर्भात कुठलाही पैसा नाही. कांदे
त्यांनी जो नोटबंदीचा निर्णय घेतला तो चांगला आहे का शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे का?
नाही, तसा तो शेतकऱ्यांच्या तोट्याचा आहे. आणि कुठलाही सगळे व्यवहार ठप्प झालेले आहेत. व्यवहार नोटबंदीमुळे कोणतेही व्यवहार नाही, म्हणजे नाचक्की झालेली आहे. आणि नोटाबंदीमुळं परिस्थिती अशी झाली की शेतीचे व्यवहार होऊन नाही राहिले, मोठमोठाले जे व्यवहार आहेत ते होऊन नाही राहिले. व्यापारी बी नाही म्हणण्यापेक्षा संकटात आली, शेतकऱ्यांची तर धूळदाण झाली. शेतकऱ्यांना कुठेही काही म्हणजे व्याजाने सुद्धा पैसा कोणी देऊन नाही राहिलं, कारण त्यांची गॅरंटीच नाही राहिली, उत्पन्न नाही शेतकऱ्यांना. असं
तुम्ही दोन सरकार बघितलेले, याच्या अगोदर काँग्रेस राष्ट्रवादीचं पाहिलं, आताचं भाजपचं पाहिलं, दोन्हीमध्ये काय फरक वाटतो?
नाही, दोन्हींमध्ये अशा अर्थानं फरक होता की भाजपनं एक सूत्री कारभार आणलेला आहे. त्यांचं तुमचं आधार लिंक असेल, तुमच्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे परस्पर जमा होतात. मधली जी एजन्सी पद्धत होती मागच्या सरकारची ती बंद झालेली आहे. आणि एजन्सी पद्धतीमुळं आणि शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यावर पैसा जमा होतो आणि त्याच्यामुळं शेतकरी त्या बाबतीमध्ये समाधानी आहे. फक्त शेतकऱ्याला आधार कार्ड, काही टेक्निकल बाबी, काही महसूल विभागाची जर कामं असतील त्या कामामध्ये शेतकऱ्याला अडचण येते.
15 लाख रुपये आले का?
नाही नाही, 15 लाख रुपये नाही आले. 15 लाखाचं ते आश्वासन होतं मतं मिळवण्यासाठी, आणि 15 लाख म्हणजे काळा पैसा येईल तेव्हा. आता काळाच पैसा मुळीच यांचा आहे आणि ह्या सरकारनंच काळा पैसा दडून ठेवलेला आहे. आणि तो जर पैसा आला तरच ते म्हणे आम्ही 15 लाख रुपये देऊ ना म्हणे असं.
नरेंद्र मोदी सरकारने अनेक कामं चांगली केलेली. ज्या काही केंद्र सरकारच्या योजना आहे त्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मोदी सरकारने केले. परंतु शेतकऱ्यांच्या बाबतीत नाराज आहे का शेतीमालाला हमीभाव नाही, त्याबाबत मोदींनी पाठपुरावा केला पाहिजे ना. आता ज्यावेळेस निवडून येतील त्यावेळेस शेतकऱ्यांका खरोखर लक्ष दिलं पाहिजे. तशी परिस्थिती आहे की शेतीमालाला हा हमीभाव नाही. परंतु आपण बघतो पंतप्रधान मुद्रा योजना असेल, आज तरुणांना, बेरोजगार तरुण आहे त्यांना पंतप्रधान मुद्रा योजनेअंतर्गत बिना तारण आणि कमी अल्प दरात, अल्प व्याज दरात कर्ज मिळत आहे. त्यामुळे त्यांचं <clears throat> बेरोजगारी कमी होऊन व धंद्यासाठी ते उपयोगाला येते.
बरं, आपल्याला कर्जमाफी मिळणार होती, ती काही कर्जमाफी वगैरे काही मिळाली का?
नाही, नाही मिळाली.
कर्जमाफी नाही मिळाली.
नाही मिळाली.
आणि आता सध्या ह्या वर्षी निवडणुका लागल्यात, मग आपल्याला का कोणता पक्ष यावा निवडून असं वाटतंय?
बरं बरं. हां हां, बरोबर आहे. काँग्रेस पाहिजे.
आ?
पक्षी सांगा, पक्ष. काँग्रेस.
काँग्रेस यावा का? का बरं काँग्रेस यावा?
हा, कामं करतो म्हणून द्यावा.
का काय
आता निवडणुकीला आलं तर आता आम्हाला सर्व पाहिजे, पण देणारा कोण उरला आहे? तुम्ही फक्त आज मतदानापुरता तुम्ही काय सांगाल, बाबा तुम्हाला तुपात जेव घालतो, आंघोळ घालतो, तेवढा टाईम गेला का तुम्ही कोण ना आम्ही कोण? आता वर्षानुवर्ष चालले, आपण मागं पुढं बोलायचं काय काम आहे? आता तुम्ही येऊन पहा आमच्या गावात अशी परिस्थिती आज का, आज जर पाणी मिळलं तर उद्या आलं तर आलं, नाही तर नाही बी. येईल तो दाता आणि नाही येईल तोही दाता. हा, तू आला मा बाप आहेस म्हणायचं नाही, आला राम राम बाबा कबर चहा पे जा बाबा. आला आमच्या मनातून तर आम्ही तुमचं काम करणार, नाही आला मनातून तर आमचं काही कोणी देणे नाही, आम्ही काय तुमचे 10-5 रुपये खाऊन मरेल नाही. पण मला काय म्हणजे इमानदारी नाही, आम्ही काय सांगितलं कमीत
म्हणजे बाबा मग तुम्ही मतदान कोणाला करणार मग?
मतदान आम्ही असं करणार का? आता आम्ही असं ठरवलं, आमची जो पाणी व्यवस्था करील, आम्हाला खायला देऊ नका, आम्हाला पैसा अडका देऊ नका, आमची पाणी व्यवस्था जो करील ना, आम्ही पार आखा गाव जर गे अंगाला गेलं तर आपण जीप कापून घेईल. हा परिस्थिती ही.
बाबा, आता जो कोणी या पक्षात निवडून येईल या उमेदवारीमध्ये, त्यांच्याकडून तुमची काय अपेक्षा आहे? काय काय त्यांनी कामं केली पाहिजे?
काम आमचे फक्त आम्ही आता आमची कारण हेच आहे पहिलं, दुसरं काहीच नाही. मग दुसरे कारण त्यांना काय, आता आम्हाला पेन्सिल चालू आली, ते पेन्सिलसुद्धा बंद करून टाकली आमची. आता आम्हाला मला सांगा, या बा माणसाला विचारा, मला कोणीच नाही. मी आता हल्ली मोटर गाडीवर कोणाकडे पैसे मागतो भाड्याला.
म्हणजे आता या दुष्काळात आपल्याला कर्जमाफी वगैरे करणार होते, तर ती कर्जमाफी वगैरे काही झाली का?
हो. काहीच नाही.
काहीच नाही झाले.
झालीच नाही.
आपल्या खात्यावर 5,000 रुपये येणार होते, त्याचे काही पैसे वगैरे आलेत का?
काहीच नाही. 2-2 हजार रुपये आलेले
2-2 हजार रुपये आलेत,
फक्त. ते पण काहींना मिळालेच नाही.
काहींना मिळाले, काहींना नाही मिळाले.
नाही मिळाले. हां.
बरं, आता सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे, म्हणजे आता निवडणुका लागल्यात, तर आपल्या शिर्डी मतदारसंघामध्ये कोण उभं आहे माहीत आहे का तुम्हाला?
हो. नाही.
नाही माहीत.
नाही.
मागचे खासदार कोण होते आपले?
नाही, एवढं द्या लक्षात नाही माझ्या.
नाही माहिती.
नाही.
बरं, मग आता आपल्याला कोण निवडून यावं असं वाटतं? म्हणजे मोदी सरकारच यावं का पुन्हा, का काँग्रेसने यावं, असं काय?
काँग्रेसच पाहिजे.
काँग्रेस पाहिजे. का बरं काँग्रेस पाहिजे?
हो, मोदीने काहीच केलं नाही हो, आणखीन हाल केले शेतकऱ्यांचे.
काय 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 हाल केले शेतकऱ्यांचे? काय हाल झाले
भरपूर हाल झाले शेतकऱ्यांचे. मालाला बाजार नाही, परत वीज नाही वेळेवर, खूप हाल झालेले आहेत शेतकऱ्यांचे.
शेतकऱ्यांचे? हाल झाले मोदी सरकारमुळे.
हो.
बरं, नोटबंदीचा एक मोदी सरकारने मध्ये निर्णय घेतला, तो योग्य होता का?
हो, नाही, योग्य नाही आहे तो पण.
काय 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 त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम निर्माण झाले, काय हाल झाले?
काय प्रॉब्लेम आता त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम झाले लोकांचे.
तरी शेतकऱ्यांना काय प्रश्न
हां,
निर्माण झाले?
शेतकऱ्यांना पण मग सगळीच अडचणीच आल्या हो नोटाबंदी झाल्यामुळे.
बरं, आता नव्याने निवडणुका होणार आहेत, तर मग आता जर जो उमेदवार निवडून येईल त्याच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत की त्यांनी काय कामं केली पाहिजे?
हो. हं. हेच आमच्या मालांना बाजार द्यावा, वीज वेळेवर द्यावा, हेच अपेक्षा आहे. आणि हे कर्जमाफी करावा.
काय वाटतं तुम्हाला आता
आता आम्हाला सरकार बदललंच पाहिजे.
कोणतं सरकार यावं?
राष्ट्रवादी येऊ, काँग्रेस येऊ, या दोन्हीपैकी कोणतं येऊ, पण मोदी नकोय.
मोदी नकोय का?
हां, आता लय त्रास दिला 5 वर्ष.
का मोदी का नकोय? काय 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 त्रास दिला?
पार मालाला भाव नाही दिला आमच्या, कर्जमाफीच्या घोषणा केल्या, कर्जमाफ नाही केलं. खात्यावर काय म्हणे तुमच्या किती पैसे देणार ते दिले नाही. काही आमच्याला तर काहीच सुविधा नाही त्यांच्या, पण ज्यांचे आले त्यांचे परत गेले,
म्हणजे जे पैसे आले ते पुन्हा गेले,
परत गेले. एक वेळेला कर्ज नाही माफ केलं चालेल, पण शेतीमालाचे हमी भाव दिले ना, तेवढ्या समाधानी राहील शेतकरी.
समाधानी राहील. बरं, तुम्ही कुठून आलात बाबा?
समशेरपूर.
कसं काय दुष्काळ वगैरे कसं काय?
आमच्याकडे पाणी टंचाई भरपूर आहे. पाण्याचे एकदम हे जे नियोजन करतात त्या नियोजन पद्धतीने काम होत नाही. आणि आतापर्यंत जे मोदी सरकारने जे नियोजन केलेत हां, ते कोणत्याही प्रकारचे कामं झालेले नाही आहेत.
होत नाही.
त्यापेक्षा हां, ह्या मोदी सरकारऐवजी हां आम्हाला दुसरं सरकार जर भेटला, त्यांच्याकडून तरी थोडा अनुभव किंवा आम्हाला सहकार्य मिळेल, हे अपेक्षा आमच्या त्या सरकारकडून आहे. पण ह्या सरकारकडून बिलकुल आमच्या कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाही आहे. हा सरकार हां ठोकबाजी करणारं सरकार आहे, हां न्याय देणारा सरकार नाही आहे, अन्यायकारक सरकार आहे हा.
बरं, जो काय नोटबंदीचा मध्ये निर्णय घेतला आहे सरकारने,
आणि नोटबंदी जो निर्णय घेतला, जे मोठ्या लोकांकडे जे पैसे आहेत ते तसेच राहिले. जे गोरगरिबांनी हां 1000-500 रुपये लपून ठेवले असतील हां, त्यांनी त्या नोटा बँकेमध्ये बळजबरीने नेऊन भरले. कारण महिलांनी किंवा वृद्ध लोकांनी जे ठेवले तेच बाहेर निघालेत. हां, मोठ्या लोकांचे एक बी पैसा बाहेर निघालेला नाही. हा मोदी सरकारने अन्याय गरिबावर केलेला आहे.
तर आता काय वाटतं कोणतं सरकार यायला पाहिजे?
हा काँग्रेस सरकार यायला पाहिजे.
बरं, शिर्डी मतदारसंघामध्ये कोणते काँग्रेसचे उमेदवार उभे आहेत माहीत आहे का?
भाऊसाहेब कांबळे.
भाऊसाहेब कांबळे.
हां.
त्यांना तुम्ही बघितलंय का?
हा, पाहिलं आहे त्यांना मी. ते स्वतः समशेरपूर गटातून येऊन भेटून गेलेले आहेत. हां, ते व्यक्ती आम्ही स्वतः पाहिलेली आहे. त्यांचा चेहरासुद्धा गरीब आहे आणि त्यांना गरिबाची क्यू आहे 100%.
आपले
तसं वाकचौरे साहेबांना नाही आहे. मागील 5 वर्षात वाकचौरे साहेब गेलेले आहेत, त्यासाठी आमचा विषयच नाही आहे.
आता मागचे आपले मागील खासदार कोण होते, असं कोण होते तुम्हाला माहीत आहे का? आत्ताचे
इकडून ऐकून सदाशिव लोखंडे आणि वाकचौरे हे दोनदा खासदार म्हणून निघून गेलेले आहेत.
बरोबर. ते आता काँग्रेसची सत्ता यायला हवी.
हा, काहीतरी गरिबासाठी जसं इंदिरा गांधींनी केले, राजीव गांधींनी केले. हां, मोदी सरकार आत्ता आला. हां, त्यांची 5 वर्षात केलं नाही जसं इंदिरा गांधींनी केले, अमुक जे काँग्रेस कार्यकर्त्यांनी केले. इतक्या 72 साली दुष्काळामध्ये गोरगरिबाला इंदिरा गांधींनी सांभाळलं, तसं हे मोदी सरकार साध्या पाण्यासाठी तळतळायला लावलं गरिबांना.
नागरिकांच्या संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला मिळत आहेत. अजूनही आपल्याला कळायला मार्ग नाही आहे की कोणता पक्ष किंवा कोणता उमेदवार निवडून येईल, कारण लोक देखील अजून गोंधळात आहेत की कोणता पक्ष किंवा कोणता उमेदवार निवडून येईल. लोकांच्या संमिश्र अशा प्रतिक्रिया मिळत आहेत आणि आता निवडणुकीत कोण निवडून येईल हे निवडणुकीच्या दिवशीच कळेल, असं एक चित्र अकोल्यामध्ये दिसतंय. पुढच्या कार्यक्रमात आपण भेटूयात पुढच्या गावामध्ये. होऊ द्या चर्चा.